मित्रांनो, बैलगाडी क्षेत्रातील बिनजोडचा बादशाह. काही वर्षापूर्वी हा बैल फक्त बिनजोडला पळत होता, म्हणून बिनजोडचा बादशाह असं म्हटलं जातं. राहुल पाटील, आडिवली कल्याण. मालकाचं नाव आणि मालकाला एवढा या बैलानं फेम मिळवून दिला. अखंड महाराष्ट्रात एखाद्या हिरोपेक्षाही या मालकाला आणि बैलाला विळखा टाकणारी लोक जमा होऊ लागली. ते तोच हा मथुर. आणि या मथुर बैलाची एवढी जबरदस्त अशी प्रतिकृती राजकमल आर्ट यांच्या माध्यमातून बनवलेली आहे. मित्रांनो, आपल्याला कोणाला जर खरेदी करायची असेल तर स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट साधून खरेदी करू शकताय. मित्रांनो, एका खेडेगावात, सातारा जिल्ह्यातील फलटण तालुक्यातील एका खेडेगावात शेतकऱ्यांच्याच मुलांना हा व्यवसाय चालू केला. घरची कला अखंड महाराष्ट्रभर पसरवली, असं राजकमल आर्ट.
अरे राहुल भाईच्या मथुरचा नेहमी चालतोय.